Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती आपल्या सर्वांना माहितीच आहे की 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त जन्म आपल्याला साजरा करायचा आहे. 14 डिसेंबर रोजी आपल्याला दत्त जयंतीची पूजा करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी पूजा कशी करावी, या दिवशी कोणती मंत्र साधना करावी, गुरुदेव दत्तांची कोणती सेवा करावी, दत्तजन्म कसा साजरा करावा, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं असेल. 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर हा दत्त जयंती सप्ताह आहे. 9 डिसेंबर रोजी गुरुचरित्राचं पारायण सुरू करायचं. 14 डिसेंबर रोजी दत्तजन्म साजरा करा. या दिवशी उपवास असतो, त्यामुळं 15 डिसेंबर रोजी उद्यापन करावं, म्हणजे आपल्याला गोड पदार्थांचा नैवेद्य गुरुदेव दत्तांना किंवा गुरुचरित्राच्या पोथीला दाखवता येईल. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी गुरुचरित्राचं पारायण अवश्य करा. 9 तारखेनंतर देखील 10, 11, 12, 13 अगदी दत्त जयंतीनंतर देखील आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकता. 3 दिवसीय पारायण करा. सप्ताहाचं म्हणजेच 7 दिवसाचं पारायण करू शकता. तसंच एक दिवसीय म्हणजेच एका दिवसात संपूर्ण गुरुचरित्राचं पठण आपण करू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी दिवसभरात जसं जमल तसं अध्यायाचं वाचन करायचं. विशिष्ट नियम मात्र आहेत, ते नियम आपण पाळले पाहिजेत. आपल्या या चॅनलवरती गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण विधी तसंच पूजा मांडणी नियम हा व्हिडिओ मी केला आहे, आपण नक्की बघा आणि त्यानुसार पारायणाची सेवा दत्तजयंती सप्ताहामध्ये अवश्य करा. दत्तजयंतीच्या दिवशी गुरुदेव दत्तांची पूजा कशी करावी? आता आपल्यापैकी बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करत असाल, आपण पूजा मांडणी केली असेल, समजा 9 तारखेला किंवा 10 तारखेला, काहींनी 7 किंवा 8 तारखेलाच पारायण सुरू केलं असेल तर ती पूजा तशीच ठेवा. समजा आपण पारायण करत नसाल तर आपल्याला पूजा मांडणी करावी लागेल. पूजा मांडणी खूप सोपी आहे. एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावरती लाल किंवा पिवळं वस्त्र घ्यायचं, त्यावरती आपल्या घरात स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो असेल तो फोटो ठेवायचा. गुरुचरित्राची पारायण मांडणी ज्यांनी केली असेल, पूजा मांडणी ज्यांनी केली असेल त्यांनी मात्र पूजा मांडायची गरज नाही आहे. त्याच ठिकाणी शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं पूजन करायचं. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. त्यानंतर दत्त जयंती पूजेचा संकल्प करायचा. आपल्या उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्यावं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्या. मनोमन गुरुदेव दत्तांचं स्मरण करायचं आणि दत्त जयंतीनिमित्त आज मी गुरुदेव दत्तांची स्तोत्र मंत्र पठण करून सेवा करणार आहे. ही सेवा आपण मानून घ्यावी, माझी सेवा स्वीकारावी अशी गुरुदेव दत्तांना विनंती करायची आणि हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. संकल्प केल्यानंतर आपण आता पूजेला सुरुवात करणार आहोत. गणपती पूजनानं देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती तामणात घ्यायची.
गणपती बाप्पाला 3 वेळा शुद्ध पाण्यानं स्नान घालायचं. ओम श्री महागणपते नमः स्नानं समर्पयामी. 3 पळी पंचामृत अर्पण करा. ओम श्री महागणपते नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा 3 पळी शुद्ध जल व्हायचं. ओम श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. गणपती बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ पुसून घ्यावी. पूजेच्या ठिकाणी थोड्याशा अक्षता ठेवाव्यात. त्या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करा. त्यांना गंध व्हावं, अक्षता व्हाव्यात, फुलं व्हावीत. ओम श्री महागणपते नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. तामणामध्ये दत्तगुरूंची मूर्ती घ्यावी. आता आपण दत्तगुरूंना अभिषेक करणार आहोत. प्रथम दत्तगुरूंना अक्षता व्हायच्या. आपण त्यांना पूजेमध्ये आमंत्रित करत आहोत. ओम श्री दत्तात्रेयाय नमः आवाहनार्थे अक्षतां समर्पयामी. पुन्हा अक्षता व्हायच्या. दत्तगुरूंना आसन आपण देत आहोत. ओम श्री दत्तात्रेयाय नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामी. आता त्यांच्या पायावरती पाणी व्हायचं, त्यांचे आपण पाय धुणार आहोत. ओम श्री दत्तात्रेयाय नमः पादयोपाद्यं समर्पयामी. आता आपण त्यांचे हात धुणार आहोत. एक पळीभर पाण्यामध्ये हळद, कुंकू, थोड्याशा अक्षता घ्याव्यात. हे पाणी त्यांच्या हातावरती व्हायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः अर्घ्यं समर्पयामी. आता एक पळी शुद्ध जल व्हायचं, त्यांना आपण स्नान घालणार आहोत. ओम श्री दत्तात्रेयाय नमः स्नानं समर्पयामी. आता एक पळी पंचामृत व्हायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. त्यावर पुन्हा शुद्ध जल व्हायचं एक पळीभर. ओम श्री दत्तात्रेयाय नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता आपण त्यांना गंधोदक स्नान घालणार आहोत. एक पळीभर पाण्यामध्ये गंध किंवा कुंकू घ्यावं, दत्तात्रेयांना वाहून द्यायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः गंधोदक स्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता एक एक पळी पाणी शुद्ध जल अर्पण करत राहायचं आणि सोबत दत्तगुरूंचा कुठलाही मंत्र, श्री गुरुदेव दत्त किंवा ओम द्राम चिरंजीविने नमः हा मंत्र 108 वेळा म्हणून दत्तगुरूंच्या मूर्तीवरती शुद्ध जलानं अभिषेक करायचा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती आसन म्हणून थोड्याशा अक्षता ठेवाव्यात, त्यावरती दत्तगुरूंची मूर्ती स्थापित करा. दत्तगुरूंना कापसाची वस्त्र अर्पण करावीत. ओम श्री दत्तात्रेयाय नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना गंध लावावं, अक्षता व्हायच्या. ओम श्री दत्तात्रेयाय नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. एखादं फूल व्हायचं.
दत्तगुरूंना भस्म अतिशय प्रिय आहे, त्यामुळं आपल्या पहिल्या 3 बोटांनी दत्तगुरूंच्या मूर्तीवरती त्यांच्या कपाळाला, खांद्याला भस्म लावावं. भस्म नसेल पांढरं गंध लावा किंवा अगरबत्तीची जी रक्षा असते ती लावली तरी चालेल. ओम श्री दत्तात्रेयाय नमः भस्मं समर्पयामी. दत्तगुरूंना तुळशीपत्र अर्पण करावं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः तुलसीपत्रं समर्पयामी. अशा पद्धतीनं षोडशोपचारे दत्तगुरूंची पूजा करून घ्यायची. दत्तगुरूंची स्थापना झाल्यानंतर आपल्या देवघरातील स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर ती तामणात घ्या, नसेल एखादी सुपारी घ्यावी, महाराजांचं स्मरण करायचं. या सुपारीला किंवा मूर्तीला आपण आता अभिषेक करणार आहोत. प्रथम मूर्तीवरती अक्षता व्हायच्या. महाराजांना आपण पूजेमध्ये आमंत्रित करूया. Shri swami samarth आवाहनार्थे अक्षतां समर्पयामी. पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या. महाराजांना आपण बसण्यासाठी आसन देणार आहोत. Shri swami samarth आसनार्थे अक्षतां समर्पयामी. आता एक पळी शुद्ध जल महाराजांच्या पायावर व्हायचं, त्यांचे आपण पाय धुणार आहोत. Shri swami samarth पादयोः पाद्यं समर्पयामी. आता अर्घ्यस्नान, महाराजांचे आपण हात धुणार आहोत. महाराजांच्या हातावरती पळीभर पाण्यात थोडंसं हळद कुंकू टाकून हे पाणी हातावरती व्हायचं. Shri swami samarth अर्घ्यं समर्पयामी. त्यानंतर एक पळी शुद्ध जल व्हायचं. Shri swami samarth स्नानं समर्पयामी. आता एक पळी पंचामृत महाराजांना अर्पण करा. Shri swami samarth पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हावं. Shri swami samarth शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता गंधोदक स्नान आपण घालणार आहोत. एक पळीभर पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं. Shri swami samarth गंधोदक स्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं. Shri swami samarth शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता एक एक पळीभर पाणी महाराजांच्या मूर्तीवरती किंवा सुपारीवरती वाहायचं. एक वेळा पुरुषसूक्ताचं पठण करा किंवा Shri swami samarth हा मंत्र 108 वेळा म्हणून मूर्तीला स्नान घालायचं. अशा पद्धतीनं महाराजांना जलाभिषेक घातल्यानंतर मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची. दत्त महाराजांच्या शेजारी आसन म्हणून थोड्याशा अक्षता ठेवाव्यात, त्यावरती या मूर्तीची स्थापना करायची. स्थापना केल्यानंतर महाराजांना कापसाची 2 वस्त्र अर्पण करा. Shri swami samarth वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. महाराजांना गंध लावावं, त्यांना अक्षता व्हाव्यात, फुलं व्हावीत. Shri swami samarth गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. तुळशीपत्र अर्पण करा. Shri swami samarth तुलसीपत्रं समर्पयामी. महाराजांना देखील भस्मप्रिय आहे, त्यामुळे महाराजांना भस्म लावायचं.
Shri swami samarth भस्मं समर्पयामी. अशा पद्धतीनं महाराजांच्या मूर्तीची स्थापना केल्यानंतर उजव्या हाताला शंखाची स्थापना करा. शंखाला गंध व्हावं, फुलं व्हावीत. ओम श्री शंखाय नमः. गंधपुष्पं समर्पयामी. अक्षता वाहू नका. डाव्या बाजूला घंटेची स्थापना करायची. घंटेला गंधाक्षता व्हावीत, फुलं व्हावीत. श्री घंटाय नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. शंख घंटेचं पूजन झाल्यानंतर महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराजांचा, नवनाथ महाराजांचा फोटो, या फोटोची देखील पंचोपचारे गंधाक्षता फुलं वाहून पूजा करून घ्यायची. अशी सर्व पूजा आपण सकाळी करून घ्या. त्यानंतर दुपारी ठीक मध्यान्हाच्या वेळी म्हणजेच 12 वाजून 39 मिनिटांनी 14 डिसेंबर रोजी 12 वाजून 39 मिनिटांनी दुपारी आपल्याला दत्तजन्म साजरा करायचा आहे. त्यावेळेला काय करायचं तर दत्तजन्माची कथा म्हणजेच गुरुचरित्रातील चौथा अध्याय, यामध्ये 42व्या ओवीमध्ये दत्तजन्म झालेला आहे. तर 1 ते 42 ओवी गुरुचरित्र अध्याय चौथामधील 1 पासून 42व्या ओवीपर्यंत वाचन करायचं आणि 42वी ओवी झाली की अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं 3 वेळा गुरुदेव दत्तांचा जय जयकार करायचा, म्हणजेच दत्तजन्म झाला. 1 ते 42 ओवी वाचण्यासाठी साधारण आपल्याला 10 मिनिट लागतील. 12:30 वाजता वाचन सुरू करा, म्हणजे 12:39 वाजता बरोबर आपल्याला दत्तजन्म साजरा करता येईल. त्यानंतर काय करायचं, उपवास आहे म्हणून उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवा. गुरुदेव दत्तांची आरती करायची. आरती झाल्यानंतर प्रसादाचं वाटप करा. त्यानंतर आपण चौथा अध्याय, दत्तजन्माचा अध्याय जो 42व्या ओवीपर्यंत वाचला आहे, पुढच्या ओव्या वाचून अध्याय पूर्ण करायचा. त्यानंतर दत्तजन्माचा पाळणा पठण करा, आपल्या या चॅनलवर आहे, सोबत म्हणा. दत्तजन्माचा पाळणा पठण करून गुरुदेव दत्तांचा जन्म साजरा करावा. या दिवशी काही विशिष्ट सेवा आपण अवश्य कराव्यात. त्यामध्ये प्रामुख्यानं गुरुचरित्रातील 14वा किंवा 18वा अध्यायाचं पठण करा. त्यानंतर नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 40व्या अध्यायाचं पठण करा. स्वामी चरित्राचं जर आपल्याला एक पारायण करता आलं अवश्य करा. नाही शक्य झालं तर कमीत कमी 3 अध्यायाचं वाचन करा. Shri swami samarth या षडाक्षरी मंत्राचं पठण करायचं. गुरुदेव दत्तांचा मंत्र ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्राचं 108 वेळा पठण करायचं. दत्त बावन्नी किंवा गुरुदेव दत्तांचं कुठलंही स्तोत्र या दिवशी आपण अवश्य पठण करा. दत्ताची जेवढी सेवा आपल्याला या दिवशी करता येईल तेवढी करावी. तर अशा पद्धतीनं आपण दत्त जन्मोत्सव हा जो सोहळा आहे, दत्त जयंतीचा सोहळा आहे, 14 डिसेंबर रोजी अवश्य साजरा करावा. पूजा तशीच राहून द्यायची. आता जर आपलं पारायण सुरू असेल 15 डिसेंबर रोजी आपल्याला उद्यापन करायचं असेल, काहींनी समजा उशिरा पारायण सुरू केलं, आपल्याला 16, 17 किंवा 18 रोजी आपलं पारायण येत असेल, ही पूजा तशीच राहू द्या. रोज नेहमीप्रमाणे स्नानपूजा दत्तांना किंवा गणपती बाप्पाची मूर्ती पूजेत असेल त्यांना स्नान घालत जा. ज्या दिवशी आपलं पारायण संपेल, उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी आपण ही पूजा उचलून घ्यायची. आणि ज्यांचं पारायण ज्यांनी केलं नसेल आणि गुरुचरित्राच्या पारायणाची पूजा ज्यांनी मांडली नसेल त्यांनी दत्तजयंतीच्या दुसऱ्या दिवशी ही पूजा हलवून घ्यायची. अशा रीतीनं दत्तजयंतीची पूजा आपण सर्वांनी करा. आपल्या शंका असतील मला नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम द्राम चिरंजीविने नमः.